हो ना राव, किती दैन झाली.
कालच्या झालेल्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचे अनुदान नुकसान झालेले आहे. कपाशी, मका, सोयाबीन सगळे इतकं नुकसान झालं तर खूप हे झालं. एखादा जर पेशंट जर न्यायचं दवाखान्यात तर त्याला इथं गावातच राहावं लागतं आणि गावाची एकदम गावाचा संपर्क तुटलेला आहे पूल नसल्यामुळं. गावाच्या शाळेचे विद्यार्थी तिकडे शाळेत जाते, जाणाऱ्या येणाऱ्या मिळून त्यांनी काय करावं? या गावची म्हणजे दुर्दशा झालेली आहे. या गावाकडे कोणी लक्ष द्यायची शासनाची आवश्यकता आहे.
आज काय बोलणार सर, आज मुरूमखेडा चौका पळशी या गावात पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे ढगफुटीप्रमाणे आणि अनेक गावात नुकसान झालेले आहे. आज जे आहे तर आज आपण पूरग्रस्त इथं पाहणी केलेली आहे, तर आज काय सांगाल सर?
आज आम्ही आमचे नेते डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब सांगितल्याप्रमाणे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्या धोरणातून आम्ही आज आम्हाला रात्रीच माहीत झालं की अशी अशी अतिवृष्टी झालेली आहे ह्या या भागात. तर आम्ही सकाळीच आमचे कार्याध्यक्ष विनोद बुधेआडे व मी स्वतः व त्या भागातले प्रमुख कार्यकर्ते व शेतकरी त्या त्या गावात जाऊन तालुक्यातील बाधित ज्या ज्या गावात अतिवृष्टी झाली त्या त्या गावाची आम्ही पाहणी केली. प्रथमतः आम्ही चौक्याला जाऊन चौक्याच्या ठिकाणी तिथं थांबलो. त्याच्यानंतर सताळ्यात पाहणी केली. सताळ्यात अशी परिस्थिती होती की तिथं तेराव्याचा कार्यक्रम होता, तिथं जाण्या येण्यासुद्धा लोकांना येता येत नव्हतं मध्ये. दुसरी गोष्ट शाळेतसुद्धा विद्यार्थ्यांना आज जाता नाही आलं, त्याच्यामुळं तो कायमस्वरूपीचा प्रश्न आहे. तसंच सैदपूरला पण आज रोजी आता सध्या जाण्या येण्याला बाहेर त्या गावाला बाहेर जाता येतं, गाडी घेऊन जाता येत नाही. तशीच परिस्थिती अंजनगावला पण होती, कायम पूर आला का रस्ता बंद होऊन जातो. या पद्धतीनं अतिवृष्टी झालेला भाग म्हणजे संभाजीनगर तालुक्यामधले सताळा असो, चौका असो, कणकोरा असो, सारोळा असो, कलिंगदरी, पळशी, बकापूर आणि माऊली, तसेच आडगाव, आडगाव तांडा आणि वडखा, वडखेहून तसंच खाली गेलं का वरजडी आहे, जयपूर आहे, बनगाव आहे आणि मुरुमखेडा ह्या गावात भयानक अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमुळे फळबागचं अतोनात नुकसान झालं, कपाशीच झालं, मक्काच झालं. एवढं नुकसान झालं की त्या बिचाऱ्याच्या आता येणारा तोंडा घासाला आलेला घास म्हणजे ते 50%च्या वर तो फटका त्या शेतकऱ्याला बसणार आहे. त्याच्यामुळं तो खूप अडचणीत आलेला आहे.
त्याच्यामुळं तात्काळ प्रशासनानं ते पंचनामे केले पाहिजे. पंचनामे करून ज्या ज्या शेतकऱ्याचे खरोखर नुकसान झालं त्यांच्या त्या यादीत नाव आलं पाहिजे, त्यांना ताबडतोब मदत झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, पंचनामे करत असताना कोणाची त्यांना वाट पाहण्याची गरज नाही. कोणी लोकप्रतिनिधी फोन केला काय आणि यांनी फोन केला आणि त्यांनी फोन केला, यात राजकारण करण्याची गरज नाही. कारण आपत्ती व्यवस्थापन नैसर्गिक हे एक सेपरेट विभाग आहे. ज्या मंडळात जास्त पाणी झालं, अतिवृष्टी झाली, तात्काळ त्यांना तहसीलदारला कोणी फोन नाही केला तरी त्यांना कळतं. त्याच्यामुळं तुम्ही काही पाहण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट त्या गावात गेले पाहिजे. तुमच्यात मंडळ अधिकारी असते, तलाठी असते, त्या त्या कृषी सहाय्यक असतात, ग्रामसेवक असतात. त्याच्यामुळं वरती वाट पाहण्याची गव्हर्नमेंटची आदेशाची त्यांना वाट गरजच नसते. त्याच्यामुळं त्यांना विनंती आहे की तात्काळ तुम्ही 2-3 दिवसात ताबडतोब पंचनामे करून त्या त्या शेतकऱ्याचे ताबडतोब मदत कशी मिळेल याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या भागातले जवळपास सगळे धरणं भरत आले आहे, भरले. दुसरी गोष्ट अशी आहे, कनकुरा येथील एक तलाव आहे दुधनावरील, तो तलाव रात्री ओव्हरफ्लो म्हणजे सांड्यातून नाही भिंतीवरून पाणी वाहिलं. सगळ्याच्या नशिबाचे सुदैवानं देवाच्या करणीनं ते धरण रात्री फुटलं नाही. ऑलरेडी त्याला भेग पडलेली आहे. आज दिवसभर मंडळ अधिकारी तलाठी फक्त त्याची पाहणी केली, तिथल्या सरपंच ढाकणे यांनी पण पाहणी केली, पण तहसीलदार चौकीला आले, तिथून वापस गेले. उद्याच्या उद्याच्या धरणाची रिपेअर दुरुस्ती नाही केली तर याचं अजून जर अतिवृष्टीचं मोठा पाणी जर आला तर ते कधीसुद्धा फुटू शकतं. हे मी एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपल्याला सांगत आहे. कारण ते धरण फुटलं का त्याच्या खाली लिंगदरीच धरण फुटू शकतं. लिंगदरीला फटका बसून खाली बोरवाडी, अंजनडोह, नायगाव, हातमळी, सेलूद, चारठा, लाडसंगी, सैदपूर, औरंगपूर आणि डासला आणि सोमठाण्यापर्यंत सगळ्या गावाला त्याचा फटका बसन आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. याची जबाबदारी कोण घेणार? याची जबाबदारी फक्त सरकारला घ्यावं लागेल. त्याच्या अगोदर इतकं काही घडून नाही, त्याच्यासाठी तात्काळ तुम्हाला उद्याचा दिवस आहे, उद्याच्या दिवसभरात ते पूर्ण काम त्यांनी तात्काळ पूर्ण करून ते धोका टाळला पाहिजे. ऑलरेडी ते देवानं बिचारा आपल्यावर संकट दूर केलं, त्याच्यामुळं आता आपल्याला एक संधी दिली, त्याच्यामुळे उद्या दिवसभरात ते काम दुरुस्ती करावं ही मी नम्र विनंती करतो.
सर, आपल्यासोबत आज कोण कोण?
माझ्यासोबत आमच्या तालुक्याचे कार्याध्यक्ष नवनिर्वाचित विनोद बुधेआडे होते, आमचे मित्र त्रिभुवनजी होते आणि त्या त्या भागातले आमचे शेतकरी आणि कार्यकर्ते पण आमच्यासोबत होते.
सर, आपलं नाव सर?
माझं नाव मनोज शेजूळ, तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
धन्यवाद.